नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवार यांना मोठा झटका, महाराष्ट्र हादरला. तर कोणत्याही बातमी बघूया. मुंबईतील मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आलेली असताना विधिमंडळातही या प्रकरणी दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांसह नेत्यांवर कारवाई संबंधीचे आदेश दिले जाण्याची शक्यता आहे. कारण विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी अहवाल मागून कारवाई करण्याचे आदेश दिले. गेले काही दिवस आमदार पडळकर आणि आमदार आव्हाड यांच्यात विधिमंडळ परिसरात खटके उडत होते. 2 दिवसापूर्वी आमदार पडळकर माध्यमांशी बोलत होते. त्यावेळी आमदार आव्हाड त्यांनी त्यांच्यावर शेरेबाजी केली. त्यामुळे वातावरण अधिकच तापले. गुरुवारी दोन्ही नेते आणि त्यांचे समर्थक एकमेकांच्या समोर आले. जोरदार घोषणाबाजी झाली आणि बघता बघता मारामारी देखील सुरू झाली. या घटनेनंतर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. आम्ही अहवाल मागवला आहे आणि तो योग्य ती कारवाई करू, असे ते म्हणाले. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार यांना मोठा झटका बसला आहे. जर कार्यकर्तेच असे करू लागले तर सर्वसाधारण जनता काय करणार, असा मोठा प्रश्न यावेळी उपस्थित होतो. यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.